मुंबईत राजभवनात झालेल्या शपथविधी सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी घेतली कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ. राज्य मंत्रिमंडळाची राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंजुरी. सर्वांगीण कार्यक्रमात दुर्बल घटकांचा विशेष विचार. गृहनिर्माण क्षेत्रात सत्तर हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मुंबई दौऱ्यात राजशिष्टाचाराचं पालन न झाल्याबद्दल राज्य सरकारकडून दिलगिरी व्यक्त. विविध देशात भारताची भूमिका मांडण्यासाठी जाणाऱ्या खासदारांच्या शिष्टमंडळाला परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली माहिती. भारताच्या आरोग्यविषयक सुधारणांच्या केंद्रस्थानी सर्वसमावेशकता असून आरोग्य सेवांचा व्यापक विस्तार करण्यावर भारताचा भर, पंतप्रधान. C S I R startup परिषदेचं मुंबईत उद्घाटन. भारत नवोन्मेषाच्या बळावर लवकरच स्टार्टअप क्षेत्रातला आघाडीचा देश होईल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापार कराराच्या पहिल्या टप्प्याला गती देण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची अमेरिकेचे वाणिज्य मंत्री हॉवर्ड लुटनिक यांच्याशी सकारात्मक चर्चा. अटारी सीमेवर बीटिंग रिट्रीट सेरेमनी आजपासून कमी प्रमाणात पुन्हा सुरू होणार. दोन्ही देशांमधील दरवाजे राहणार बंद. जवानांमध्ये औपचारिक हस्तांदोलन होणार नाही. आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं आज पुण्यात वार्धक्यानं निधन. देशभरातून श्रद्धांजली.